अगदी रिसेंट किस्सा, इव्हेंटसाठी मी माझ्या क्लायंटसोबतच त्यांच्या गाडीतून जात होते आणि त्या क्लायंटनी मला एक स्नॅकचा डब्बा पास करायचा म्हणून पास केला आणि ते करत असताना कुठेतरी त्यांचा हात माझ्या हाताला टच झाला. सुरुवातीला मला वाटलं चुकून झालं असेल, पण दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदाही जेव्हा ते झालं तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे डेलिबरेटली करण्यात येतं आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की प्रत्येक स्त्रीमध्ये एक सिक्स सेन्स असते, एक इंट्युशन असतं आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की काहीतरी गडबड आहे आणि त्यातून मला त्यांचे इंटेन्शन्स कळाले. त्यानंतर चॅटिंग सुरू झाली. बाजूला बसलेले असताना सुद्धा मला अश्लील मेसेजेस पाठवण्यात आले. तर असे बरेच पुरुष आहेत की जे एका स्त्रीला, एस्पेशली एका सिंगल डिवोर्स्ड स्त्रीला ऑब्जेक्ट म्हणून बघत असतात. तर यावरून आपल्याला लक्षात आलं असेल की आज आपण बोलणार आहोत एका डिवोर्स्ड सिंगल पेरेंटबद्दल आणि this is my story. नमस्कार, मी Shilpa Bhende, celebrity anchor, P R professional, voice over artist आणि image consultant, and welcome to my story. तर आपण म्हणतो की स्त्रीला ऑब्जेक्टिफाय केलं जातं, पण जेव्हा एखादी डिवोर्स्ड स्त्री असते आणि किंवा सिंगल पेरेंट असते तर त्यानंतर हा जो डिवोर्सचा टॅग लागतो ना, त्यानंतरची लाईफ फार वेगळी असते. मी अतिशय ग्लॅमरस क्षेत्रात काम करते, ते आहे अँकरिंगचं क्षेत्र. आणि या क्षेत्रासोबतच ज्याला आपण प्रोफेशनल हजार्ड म्हणतो, लोकांना असं वाटतं की कुठेतरी ही अवेलेबल आहे आणि एस्पेशली जेव्हा सिंगल म्हटलं जातं तर single is equal to available असं इक्वेशन लोकं धरतात. मी हे म्हणत नाही की प्रत्येक पुरुष वाईट आहे, पण आतापर्यंत मला असे अनेक एक्सपिरियन्सेस आलेत ज्यातून पुरुषांनी माझ्याकडून अनएथिकल फेवर्सची मागणी केलेली आहे. मग ती वन नाईट स्टँडसाठी असो किंवा कॅज्युअल सेक्ससाठी असो. हे इन्सिडेंट्स बरेचदा घडल्यामुळे कदाचित त्याच्यावर माझा जास्त इफेक्ट होत नाही, पण एका सर्वसामान्य स्त्रीला जेव्हा असा प्रश्न विचारला जातो किंवा अशा प्रकारचं इव्ह टीजिंग केलं जातं किंवा चुकीच्या जागी हात लावला जातो, त्यावेळेस त्या स्त्रीला काय वाटत असेल याची आपण कल्पना करू शकतात. आणि त्यावेळेस ती स्त्री त्या व्यक्तीची चूक आहे असं गृहीत न धरता माझी कुठेतरी चूक आहे, मी काहीतरी चुकीचं घातलंय का, माझा मेकअप काहीतरी चुकीचा झालाय का, किंवा मी काहीतरी चुकीचा शब्द वापरलाय का, am I being instigating, am I attracting that person, असे प्रश्न त्या स्त्रीला पडत असतात. आणि मला सगळ्यात आधी तुम्हा सर्व स्त्रियांना हे सांगायचं आहे, स्टॉप ब्लेमिंग your self. जेव्हा केव्हा असे एक्सपिरियन्सेस तुमच्यासमोर येतात तर तुम्ही त्याला कारणीभूत नाही आहात. ही जी पुरुष मंडळी आहे, पुन्हा मी सांगते सगळे पुरुष तसे नाही आहेत, पण ही जी काही मोजकी पुरुष मंडळी आहे ही हा फॉल्ट त्यांचा आहे. ही कंडिशनिंग, ती थॉट प्रोसेस, मे बी आपण पुरुषप्रधान सोसायटीमध्ये राहतो, पेट्रियार्कल सोसायटीमध्ये राहतो आणि ते जनरेशन्सपासून आलेलं आहे. त्यामुळे स्वतःला ब्लेम करू नका. तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की मला आता या सगळ्या गोष्टी अफेक्ट का नाही करत किंवा मला त्याचा त्रास का होत नाही किंवा मी फ्रस्ट्रेट का होत नाही, तर सगळ्यात पहिलं म्हणजे स्टार्ट लव्हिंग युअरसेल्फ.
सेल्फ लव्ह आणि सेल्फ रिस्पेक्ट हे तुम्ही ज्या दिवशी सांभाळायला सुरुवात कराल ना, त्या दिवशी कोणाची हिंमत होणार नाही की तुमच्यासमोर येऊन तुम्हाला असे अनएथिकल फेवर्स ते देतील. आणि जरी दिले तरीसुद्धा तुम्ही तुमचा स्वतःचा स्टँड घेऊ शकाल आणि त्या समोरच्या व्यक्तीला खडसावून सांगू शकाल की मी त्या पद्धतीची बाई किंवा स्त्री नाही आहे. तर इव्हेंट इंडस्ट्रीमध्ये असल्यामुळे बऱ्याच वेगवेगळ्या कम्युनिटीजसोबत, वेगवेगळ्या रिलिजनच्या, धर्मांच्या लोकांसोबत माझं काम करणं होत असतं, बरंच ट्रॅव्हलिंग होत असतं. तर त्यात अगदी ट्रॅव्हल करत असताना देखील असे इन्सिडन्सेस होतात, बसमध्ये, ट्रेनमध्ये, फ्लाईटमध्ये, की लोकं तुम्हाला स्पर्श करून जात आहे किंवा तुम्ही घातलेल्या कपड्यांवर, तुम्ही केलेल्या मेकअपवर, तुमच्या केसांवर कॉमेंट्स होत असतात. तर युजली आपण काय करतो, त्याला टाळण्याचा प्रयत्न करतो. हां, छोटे मोठे कॉमेंट्स असेल तर टाळलं पण पाहिजे, कारण की माझ्या मते अशा लोकांना आपण आपली एनर्जी दिली पण नाही पाहिजे. पण जर कुठल्या प्रकारचे सेक्सिस्ट कॉमेंट्स तुमच्यावर येत असतील किंवा कुठल्या प्रकारचे अतिशय गलिच्छ कॉमेंट्स तुमच्यावर केले जात असतील, तर तिथे त्या व्यक्तीला बोलणं, त्याला कन्फ्रंट करणं आणि सगळ्यांसमोर तमाशा करणं पण तितकंच गरजेचं आहे. काही दिवसांपूर्वीचाच किस्सा आहे. रेल्वे स्टेशनवर एक मुलगी अगदी वीस पंचवीशीतली असेल, ती उतरत असताना मागून एका व्यक्तीने तिला तिच्या छातीवर टच करायचा प्रयत्न केला. त्या मुलीने त्याची गच्ची पकडून त्याला खाली उतरवलं आणि बेदम त्याला मारलं आणि त्याबरोबर आम्ही सगळे पण तिथे जमा झालो आणि त्याला धडा शिकवला. तर अशा वेळी अशा व्यक्तीला सोडून न देता तुम्ही कोणाकडनं तरी हेल्प मागितली पाहिजे किंवा तुम्ही तेवढे सक्षम असाल तर त्या ठिकाणीच त्या व्यक्तीला तुम्ही थांबवलं पाहिजे. आणि आजपर्यंत मला ज्या पुरुषांनी हे फेवर्स मागितले, वन नाईट स्टँडसाठी असो किंवा कॅज्युअल सेक्ससाठी असो, फ्रेंड्स विथ बेनिफिटसाठी असो, तुम्हाला सगळ्यांना ऐकून सरप्राईज नाही पण शॉक नक्की लागेल, धक्का नक्की बसेल की यातली नव्याण्णव टक्के मंडळी ही मॅरिड आहे. तर हे जे लग्न झालेले पुरुष आहेत, घरात त्यांना बायको पण हवी आहे आणि बाहेर त्यांना हे सगळं पण करायचं आहे. तर मला या पुरुषांना पण हे सांगावंसं वाटतं की एक सिंगल वुमन, स्पेशली ही माझी माझी स्टोरी आहे म्हणून एक डिवोर्स्ड वुमन, तिला नेहमीच एका पुरुषाची गरज नसते. She is whole in herself. माझ्यासाठी मी स्वतःचा आनंद माझ्या मते शोधते. मला प्रत्येक वेळेस पुरुषाची गरज नाही आणि मला तुमच्या खांद्याची तर अजिबात गरज नाही आहे. त्याच्यामुळे हे असे फेवर्स देणं सगळ्यात आधी या लोकांनी बंद केले पाहिजे. आणि जिथे कुठे तुम्हाला स्त्रियांना असं वाटेल की कोणीही तुमचा गैरफायदा घ्यायचा प्रयत्न करतोय, तर त्या ठिकाणीच ते ठेचून लावलं पाहिजे. हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. So all you married men, married men out there, please हे लक्षात घ्या की आम्हाला तुमच्या सपोर्टची, तुमच्या खांद्याची, तुमच्या इमोशन्सची गरज नाही आहे. ते तुमच्या बायकोसाठी तुम्ही रिझर्व्ह ठेवा. आणि जेव्हा केव्हा आम्हाला गरज वाटेल तेव्हा आम्ही आम्हाला साजेसा असा पार्टनर नक्की शोधणार आहोत. आणि मला असं वाटतं ही अतिशय पर्सनल गोष्ट आहे. मला आज डिवोर्स घेऊन आठ वर्ष झाली आहे, मला नऊ वर्षाचा मुलगा आहे आणि मी माझं लाईफ अतिशय छान जगते, आनंदाने जगते. इनफॅक्ट माझ्या बऱ्याचशा अशा मॅरिड फ्रेंड्स आहेत ज्या मला बघून जळतात देखील आणि त्या म्हणतात, तू how can you be so full of life? कारण मी म्हणते मी सिंगल आहे, मला कोणाचं इमोशनल लायबिलिटी नाही आहे किंवा कोणासाठी मला काही करायचं नाही आहे, त्याच्यामुळे मला जे माझ्यासाठी करायचं आहे I live on my own terms. आणि हे सगळं होऊ शकलं दोन कारणांमुळे. नंबर वन, मी फिनान्शियली इंडिपेंडंट आहे आणि नंबर टू, फॅमिलीचा सपोर्ट तो अतिशय गरजेचा आहे. आज मी पटकन इव्हेंट आला, मी भारतभर ट्रॅव्हल करते, मी भारताच्या बाहेर ट्रॅव्हल करते, पण आज माझे आई वडील असल्यामुळे माझ्या मुलाला सांभाळण्यासाठी ते आहेत आणि त्यामुळे मला कुठल्याही प्रकारचं टेन्शन नसतं. मी कधीही इव्हेंट आला तरी निघून जाऊ शकते. तर हा सपोर्ट असणं फार गरजेचं आहे. बरं, एक अजून फार महत्त्वाची गोष्ट, आपण बरेचदा ना या गोष्टी सहन करत असतो, निमूटपणे सहन करत असतो. उदाहरण द्यायचं झालं तर माझ्या ओळखीतल्या काही अशा स्त्रिया आहेत की ज्या स्वतः महिन्याला पाच पाच सहा सहा लाख रुपये कमवत आहेत, पण तरीही डोमेस्टिक व्हायलन्सचा बळी पडत आहे, तरीही त्यांच्यासोबत आज फोर्स्ड सेक्स केलं जात आहे, तरीही मेंटल हॅरॅसमेंट त्यांची त्यांच्या नवऱ्याकडून होते. आणि तुम्ही बघाल तर त्यांचं क्षेत्र खरं तर इतकं एक्सप्लोअर करण्यासारखं आहे. स्वतःच्या नावाचं फ्लॅट आहे, स्वतःच्या इन्व्हेस्टमेंट्स आहेत, पण तरी त्यांना घर सोडायचं नाहीये. का का तुम्हाला ड्रॅग करायचं आहे? I just have one message for all of you. एकच आयुष्य आहे, प्लीज पूर्णपणे जगा. कुठलंही रिलेशनशिप ड्रॅग करू नका आणि त्या रिलेशनशिपमधनं बाहेर पडल्यावर परत तुम्ही रिलेशनशिपमध्ये गेलं पाहिजे याचीही काही गरज नाही आहे, कारण you are enough for yourself. तुम्ही जेव्हा बाहेर पडतात किंवा इवन घरात तुम्हाला जेव्हा असा एक्सपिरियन्स येतो की एखादा व्यक्ती तुम्हाला चुकीच्या उद्देशाने स्पर्श करायचा प्रयत्न करतोय किंवा चुकीच्या नजरेने बघतोय, तर पहिल्याच इन्सिडेंटमध्ये कदाचित तुम्हाला ते लक्षात येणार नाही, पण तुम्ही ऑब्झर्व करायला शिका, लक्ष ठेवा. कारण बऱ्याचशा स्त्रियांना जरी आपल्यामध्ये ती सिक्स सेन्स असेल, इंट्युशन आपलं पॉवरफुल असेल, पण बरेचदा आपल्या लक्षात येत नाही की चांगलं कोण आणि वाईट कोण, समोरचा व्यक्ती तुमच्याशी कशा पद्धतीने बोलतोय, काय बोलतोय, या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवा आणि त्यावरून तुम्ही डिसाईड करू शकाल की या व्यक्तीसोबत तुम्ही राहायचंय, त्याची मैत्री ठेवायची आहे की नाही ठेवायची आहे, किंवा जर अनोळखी व्यक्ती असेल तर त्याला त्यावेळेस त्याच्यासोबत कसं डील करायचंय. So always be observant. मला बरेचदा असे प्रश्न विचारले जातात की तुला कसं कळतं की एखाद्या व्यक्तीच्या मनात तुझ्याबद्दल चुकीची भावना आहे किंवा त्यांनी तुला चुकीचा स्पर्श केला. तर स्त्रियांमध्ये सिक्स सेन्स तर असतंच, पण कदाचित पहिल्या एक्सपिरियन्समध्ये तुम्हाला नाही कळणार की समोरच्या समोरचा व्यक्ती तुमच्याशी दुसऱ्या कुठल्या भावनेने वागतोय की नाही. पण थोडंसं ऑब्झर्वंट राहा, लक्ष ठेवा, तो कसा बोलतोय, त्याचे हावभाव काय आहे, त्याची बॉडी लँग्वेज काय आहे, याच्यावरनं तुम्हाला नक्कीच लक्षात येईल की त्याचे इंटेन्शन चांगले आहेत की वाईट आहेत आणि त्या पद्धतीने तुम्ही त्या व्यक्तीशी मग डील करू शकता.
आणि पुढचा प्रश्न व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येक पुरुषासाठी आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने कुठल्याही स्त्रीकडे बघत असाल तर तुमच्या घरात आई आहे, बहीण आहे, मुलगी आहे, बायको आहे, त्यांच्यासोबत जर एखादा पुरुष असा वागला तर? एखाद्या पार्टीमध्ये तुम्ही गेले आहात तुमच्या बायकोसोबत आणि तुमच्या एखाद्या मित्राने तुमच्या बायकोवर फक्त वरून खाली नजर जरी फिरवली ना तर कदाचित तुम्हाला ते चालणार नाही. तर यापुढे कुठल्याही स्त्रीकडे बघताना रिस्पेक्टने, इज्जतीने बघायचं, कारण की शेवटी तुमची आई जिने तुम तुम्हाला जन्म दिला आहे ती देखील एक स्त्री आहे. So I appeal to all the men out here, be respectful towards women. तर आजच्या या दिलखुलास गप्पा तुम्हाला सगळ्यांना आवडल्याच असतील असं मी गृहीत धरते. Saprem Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काहीही प्रश्न असतील, डाऊट्स असतील, तुम्हाला मदतीची गरज असेल किंवा तुम्हाला वेंट आउट करायचं असेल, तुम्हाला तुमचे इन्सिडेंट्स लाईफमध्ये घडलेले एक्सपिरियन्सेस शेअर करायचे असतील तर खाली दिलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट्स टाका आणि आमच्याकडनं जी काही मदत आम्ही करू शकलो ती आम्ही नक्की करू. तर लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि सप्रेम मराठीला नक्की सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एक नवा विषय घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.